पैठण तालुक्यातील संत एकनाथ sachin ghayal शुगर व शिवाजी ॲग्रो नांदर या साखर कारखान्यांकडे थकीत असलेले ऊस बिले तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात ऊसकेन कायद्याप्रमाणे 15% व्याजासह वर्ग करावी या मागणीसाठी साखर संचालक छत्रपती संभाजीनगर या कार्यालयासमोर आपण बघतो आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपोषणाला बसलेले आहेत. या उपोषणाबाबत काय घडले आहे, शेतकरी संघटनेचे हे पदाधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये का बसलेले आहेत? sachin ghayal शिवाजी ॲग्रो लिमिटेड नांदर तालुका पैठण या साखर कारखान्यास पैठण तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी ऊस गाळपासाठी दिलेला आहे. परंतु 2024-25मध्ये पैठण तालुक्यातील या कारखान्यांनी आजपर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर बिल जमा केले नाही, असंही शेतकरी संघटनेचा आरोप आहे. आपण बघतो आहे हे दृश्य आहे साखर कारखान्याच्या कार्यालयासमोरील. आपण शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी विचार करूया की कशा पद्धतीने त्यांनी हे आंदोलन ठेवलं आहे आणि त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत.
आज आपण बघतोय क्रांती चौकातलं शेतकरी संघटनेचं आंदोलन चालू आहे. हे साखर कारखाने आहे, घायाळ कारखान्याचं हे जे आंदोलन आहे, ऊसाला मागणी मिळाली पाहिजे, कारखानदाराचे जे पेमेंट आहेत ते पेंडिंग आहेत. नेमकं आपल्यासोबत अध्यक्ष आहेत, त्यांच्या मागण्या काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
खऱ्या अर्थानं आज कारखाने बंद होऊन 4 महिने झाले आणि आमच्या शेतकऱ्याचा ऊस कारखान्याला जाऊन 7-7 महिने होऊन गेले. अजून शेतकऱ्याला पेमेंट, ऊसाचं पेमेंट मिळालं नाही. खऱ्या अर्थानं कायदा काय सांगतो, ऊस केन कायदा असा आहे की ज्या दिवशी ऊस गेला तिथून 14 दिवस पुढं म्हणजे 15व्या दिवशी त्या शेतकऱ्याला त्याचे पैसे मिळाले पाहिजे आणि त्या शेतकऱ्याला पैसे 15व्या दिवशी नाही मिळाले तर तिथून त्या दिवसापासून 15% व्याज दराप्रमाणे त्या पैशाला व्याज लावून त्या शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग केले पाहिजे. हा कायदा असताना सुद्धा साखर प्रशासन हे कारखानदाराशी हातमिळवणी करून स्वतःचं आर्थिक हित जोपासून हे शेतकऱ्याला वेठीस धरण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आज शेतकरी संकटात आहे. शेतकऱ्यांसमोर पीक पेरणी चालू आहे, त्याला खताला पैसे नाही, त्याला बियाला पैसे नाही, त्याच्या मुलाबाळाचं शिक्षण त्याच्यासमोर उभं असताना सुद्धा त्याच्या फीजची व्यवस्था करायची हा प्रश्न त्याच्यासमोर उभा असताना कारखानदार आणि प्रशासन त्याला वेठीस धरत आहे. खऱ्या अर्थानं आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला आज जर पैसे मिळाले नाही तर हे आज उपोषण आहे, हे उपोषण उद्या या उपोषणाचं तीव्र आंदोलनात बदल होईल आणि त्यामध्ये होणारे परिणाम हे कारखानदार आणि प्रशासनाला भोगावे लागतील.
मागण्या काय काय आहेत?
आमची प्रमुख मागणी एकच मागणी आहे, शेतकऱ्याचे कष्टाचे पैसे शेतकऱ्यांना तात्काळ त्यांच्या खात्यात व्याजासह पैसे अदा करण्यात यावे, ही एकच प्रमुख मागणी आणि त्या मागणीसाठी आम्ही आज आमरण उपोषण करतो.
काय सांगाल?
एकीकडे कृषीप्रधान देश म्हणतंय आणि शेतकऱ्याला त्याच्या हक्काचे पैसे मिळवण्यासाठी 8-8 महिने जर वाट पाहावं लागत असेल तर शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
आवाज वाढवा सर.
हे कारखानदार शेतकऱ्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत आहेत व याच्यासाठी sachin ghayal शुगर लिमिटेड यांना या वस्तुस्थितीसाठी जबाबदार धरण्यात येऊन त्यांच्यावर शासनाने कारवाई करावी, तात्काळ शेतकऱ्याचे पैसे देण्यात यावे.
जानेवारीमधले जे ऊस जे आहेत, ते जानेवारीतले ऊस सुद्धा आजपर्यंत एकही रुपया पेमेंट दिलेला नाही आणि एकही रुपया पेमेंट न देता आता पहिले 12 महिने ऊस पिकवण्यासाठी खर्च, आता त्यानंतर परत हे 7 महिने जो खर्च, हा खर्च आता शेतकऱ्याला पेलना असं झाला आहे. त्यासाठी आंदोलन शेतकऱ्याला उभा करण्याची वेळ आली आणि यासाठी आता शेतकऱ्याला आता शिक्षणाचा आर्थिक खर्च सुरू झाला आहे. आता परत खरीप हंगाम सुरू आहे, याच्या आतापर्यंत एकही रुपया नसल्यामुळं शेतकरी आता पूर्ण कर्जबाजारी झालेला आहे आणि हे झालेलं आहे. त्यासाठी आंदोलन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं उभा करण्यात आला आहे आणि शेतकऱ्याला आता आत्महत्या करण्यास प्रवृत्त करीत आहे आज sachin ghayal शुगर.
सांगतो तुम्हाला, कारण जो काही चुकलेलं नाही. आम्ही बिल दिले, ऊस दिले, त्यांनी सांगितले ताबडतोब ऊस दिल्यावर एक हप्त्याच्या आत तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. पण आज 7 ते 8 महिने झाले, कोणाचे पैसे जमा झाले नाही. त्यामुळे हे शेतकरी जमाव इथं जमलेला आहे आणि हे सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने मी सांगतो, एकही माघारी जाणार नाही जोपर्यंत आम्हाला आमचं पेमेंट भेटत नाही तोपर्यंत.